चला, नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. आज आपण आलो आहोत शरणापूर फाटा, खुलताबाद रोड, श्रीराम फायनान्समध्ये. इथं भरपूरशा गाड्यांचा लिलाव होतो आणि इथं भरपूर स्वस्त गाड्या भेटतात. पाहिजे ती गाडी तुम्हाला घेता येते. भरपूरशा स्वस्त गाड्या इथं भेटतात. प्रत्येक शनिवारी इथं गाड्याचा लिलाव होतो. आणि जी पाहिजे ती गाडी आपल्याला इथं भेटते. चला, आपण जाऊ आता आतमध्ये. बघू शकता तुम्ही माझ्यासोबत किती गाड्या लागलेल्या आहेत तिकडे. प्रत्येक गाड्या ज्या फायनान्सचे हप्ते धरलेले असतात ते त्यांच्या गाड्या ओढून आणतात आणि त्या गाड्या इथं लावतात. त्याच्यानंतर त्याच गाडीचा लिलाव होतो आणि प्रत्येक शनिवारी किंवा एखादा दिवस ठरवून त्या गाडीचा लिलाव करतात आणि त्या गाड्या सेल करतात. भरपूर चांगल्या कंडिशनमध्ये नवीन शोरूमच्या गाड्या असतात आणि सगळं इंजन वगैरे एकदम सगळं प्रॉपर एकदम बघून एकदम हे करतात ते. चला, ही गाडी आहे. हे अशोक लेलँड आहे. तिकडे बघू शकता, तिकडे ट्रॅक्टर वगैरे आहे. हे छोटा पिकअप आहे. ते मोठे मोठे टँकर वगैरे सगळे आहेत एकदम सगळे. तर तिकडचे सगळे मोठे गाड्या वगैरे जे आहेत आपण ते सुद्धा बघू शकतो आपण. ठीक आहे, चला. तर जर आपल्या संभाजीनगरमध्ये त्यांना पण छोटा व्यवसाय करायचा असेल त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे आणि खूप चांगलं आहे की कमी बजेटमध्ये खूप चांगल्या गाड्या वगैरे, गाड्यांचे इंजन्स वगैरे सगळं सगळं शोरूम सोबत असतं आणि सगळं चांगलंच असतं. त्याच्यामुळे तुम्ही एखादा व्यवसाय तुमचा स्टार्टअप करू शकता.